सगळ्यांना कशा आहात? तर बापू आले ते, काय म्हणता बापू?
काय नाही, आता पोरांना सोडाय निघालो या शाळेत होय. आणि म्हणजे बापू सोडा मला हो, केलं पाहिजे की हो काम होय.
<laughs> हं.
नाही सोडल्या पुरी परत वळखायच्या नाहीत, म्हणजे आपलं स्पष्ट बोलणं होय.
अनुष्का.
परत आणू म्हणेल बापू सोडाय सुद्धा येत नव्हतं, कवा गाठ घ्या गेलो तर तवर राहिलो तवर राहिलो तर म्हणजे काय बी होतंय हो, म्हणजे माणसाला एकाएकी होतंय हो काय बी नाही काय येत का सुखी राहा, काय नको होय लालासाहेब.
होय अनुष्का. मग काय. हां.
हा हा.
हा टेम्पोत नळ्या आणल्या आठ, अश्विनीला म्हणलं आठ नळ्या आणि हे दी, म्हणजे आंब भिजतेल, आंब्याला मुळ्या फुटायला लागलेल्या नाही भिजावल्यावर जळून जात्याला हो, बाकी नाही काय ते आपल्याला तळतळ.
हम्म. हम्म.
मग तुम्हीच आलं कोणी म्हणजे म्हणते बापूला एवढं कळत नव्हतं होय, म्हणजे माझ्यावरच येतं हो फिरून.
<laughs> आम्ही केलंय पण आम्ही खालच्या हिरीवनं केलंय, आता वरच्या हिरीवनं करायचंय.
हा हितनं केलं पाहिजे हो.
मग बापू म्हणले लागतील तेवढ्या पायपाचं ह्याचे पैसे द्या, मी एक जेसीबी ही लावून म्हणलं मी जोडून घेतो.
हा पैसे द्या. हा जेसीबी मी जोडून देतो.
आणि मग तिथनं पुढं पण त्यांना डायरेक्ट वरच्या
मला तिथनं पुढच्या आहेत ते मग म्हणलं बघू ते परतची बात परत
त्यांना वर डायरेक्ट शेताला पाणी न्यायला.
शेताला डायरेक्ट जाईल पाणी, ह्या हिशेबावर चाललंय आमचं गणित.
हम्म.
आता तिच्या आहे त्या दोन इंची बऱ्याच पायपा ती नेईन मी आपल्या तशाच आता वर लागतेल्या, काय काळजी नाही.
हम्म. नाही की
कोणाला देतो होय
हम्म.
नाही, त्याला पण बरंच पैसे गेले आता.
आणि कोण नेतो गेल्यात आहे पण नेईन वर मी.
हो, गेलं ते.
हम्म.
हा वरच्या आणि हितन
वीस वीस पाईप असते ना.
हो, विशिक पाईप आहे त्याला.
तवाच विचारलं नाही नीट, तवाच केलं असतं, पण काय तुम्ही म्हणला नाही, ते पुरून टाकायचं गणित होतं माझं.
हम्म.
पण मी म्हणलं काय नियोजन चाललंय असू द्या.
नाही, उलट दोन्हीकडून बी होतंय आता, सोयीचं होतंय, दोन्हीकडून बी होतंय.
हो दुईकून बी तशी नाही काळजी, कोणचीची अडचण आली तिच्यावनं हिच्यावनं भिजते.
हं, असू द्यात काय. हम्म.
चलू द्या मग, येऊ का मग पोरांना सोडून?
बर बर बर, चालतंय.
हा चला मग,
चला बाय चिवा.
येऊ का लालासाहेब? बोला तुम्ही आपलं आता काय.
बर बर चालतंय. चालले तर आज हे इथं कळसला कामावर गेलेत, त्याच्यामुळं एकाच गाडीवरती गेले ते त्यांचे मित्र दोघं.
आलो गाडी घेऊन पोरा, जेसीबी मिळते
पैसे सुट्टे करून घ्या तिथं. चालतंय हो.
आता, हायत का नाही तुटं.
तर पोरी गेल्या शाळेत, बापू गेले सोडवायला. बापू आले होते तेवढ्यात मग अनुष्का म्हणली बापू येता का सोडवायला. तिचं जरा सायकलीची एका चाकाची हवा जाते ना, मग ती तिला जरा ही होते. आता आजच्या उद्याच्या दिवस शाळा राहिली आहे, मग चालली होती, पण तेवढ्यात बापू दिसल्यावर तिला जरा जीवात जीव आला. म्हणली बापू येता का सोडा. बापू म्हणले बरं येतो. चहा वगैरे घेतला आणि गेले. बापू गेले सोडवायला. आता हे पण काय सकाळी लय लवकर कामावरती गेले ते सातच्या अगोदरच, बारा साडेबारापर्यंत येतील आणि तिथनं पुढं मग परत भरण्या आणायला जातील. आता ऑर्डर द्यायची म्हणलं तर माझ्याकडे एकसुद्धा भरणी शिल्लक नाही आहे आणि मला ऑर्डरी पण टाकायचे. परत दिवाळी चालू झाली की मग कुरिअर पण बंद असतात दोन चार दिवस, त्याच्या अगोदर सगळी कुरिअर टाकून मला हे करायचं आहे.
त्याच्यासाठी मग आज काल गेले होते, काल काय त्यांनी भरण्या म्हणजे दिल्या नाही, तर पन्नास एक तरी पंचवीस एक तरी द्या म्हणलं, पण ते शिल्लक नव्हत्या. आज बोलवले तर मग आज जातील कामावरून आल्यानंतर एक शंभर एक भरणी घेऊन आले. एकदा भरून ठेवली की नो टेन्शन, मग आपले जसे ऑर्डर येतील तसं द्यायला बरं पडतं. तर काय नाही, चला आता कामाला लागायचं. आज जरा राडा पडलाय, आवरायचं आहे सगळं मस्तपैकी. झाडू नये, पुसू नये, भांडी इथं निम्मी कपडे धुतल्यात, निम्मी राहिलेत. चला लागते कामाला. काम तर काय बारापर्यंत जातच सकाळचं रोजचं माझं आपलं निवांत चालू असतं. पोरी शाळेत गेले, पोरी जायच्या अगोदर आपलं कसं चहा स्वयंपाक वगैरे बनवायचा, झाडून हे एकदा अनुष्का घेते, मग परत मी त्यांचे डबे बॉटल वगैरे द्यायचं. ते शाळेत गेल्यानंतर मग आपलं बाकीचं काय असेल ते काम आवरायचं असतं. आणि काम नसल्या पण मग करमत नाही, त्याच्यामुळं मी आपलं हळूहळू काम करते, होईल असं शांततेत निवांत करते बारापर्यंत कधी. आणि जास्त घाई असेल तर मग आवरते की दहाच्या अगोदरच आवरून घेते. त्यात कुठं जायचं असं वाटतं. आज काय एवढं काम पण नाही, ज्यावेळी भरण्या येतील त्यावेळेसच मग पॅकिंगला बसायचे. त्याच्यामुळं कामात आपलं मग हे राहिलं. म्हणजे काल जरा गवत वगैरे काढलं दारासमोरचं, पण लय मच्छर चावतात ते, दिवसभर ऊन लागतंय. आणि मी साडेपाचच्या आसपास बसले तर एवढं मच्छर चावायला लागले, एक अर्धा तासच काढलं. आणि म्हणलं बाकीचं मग औषध मारायला, ते म्हणले की मी औषध मारून घेतो, बारीक आहे तोपर्यंतच. हाय काम आहे आता, सिमेंट वगैरे पण आणून टाकले या. परत नाही आता ते बांधकाम पण ते म्हणले दिवाळीच्या सुट्टीत चार पाच दिवस सुट्टी आहे, तर त्यावेळी मग मी ते बांधकाम आपण करून घेऊया मिस्त्रींना बोलवून. म्हणजे इकडचं पण काम कसं चार पाच दिवस स्टॉप राहतं ना दिवाळीच्या सीझनमध्ये, मग आपलं घरचं होऊन जाईल असं त्यांचं नियोजन आहे. सगळं मटेरियल आणून टाकलेलं आहे, करूया आता दिवाळीत चालू. हाय असं नियोजन आहे. चला आपला काढला एक छोटासा व्हिडिओ, कसा वाटला काय वाटला सांगा. बापूंनी आणल्यात पायपा, म्हणजे बापूंनी आणल्या म्हणजे पैसे मागितले होते त्यांना, तर सहा सात हजार रुपये लागत होते. एक सात सात पायपा आणि कितीतरी फूट त्यांना ती केबल आणायची होती. काय झालं, आम्ही पाईपलाईन वगैरे केली, खालच्या विहिरीनं केली, आणि दोन दिवसाच्या आतच ते पूर्ण तळं पाण्याने परत फुल भरलं. म्हणजे कोणाला माहिती एवढा पाऊस यायचा आहे म्हणून, की पुन्हा पण एकदा भरून तळं आटलं आणि परत पुन्हा भरलं. म्हणजे कसं सगळी जो जोडाजोडी केली केबलची, पाईपांची, ह्याची सगळी, ते मो टाटर बिटर ते ॲटो वगैरे सगळं जोडलं आणि परत तळं भरलं. आता ते आहे असं तिथंच आहे.
बापूंनी ते सगळं बंद करून ठेवलं आहे, पण ते पाण्यात जाता येत नाही ना आता मग ते. आणि पाऊस बंद झालेला आता बरेच दिवस झाले, झाडांना पाण्याची गरज आहे, तर बारक्या मोटरने भिजवतो आम्ही, नळी सोडून देतो. पण बापू म्हणतात मग मला पण तिथनं पुढं न्यायची पाईप, तर तिथपर्यंत खर्च तुम्ही करा, तिथल्या पाच सहा पायपा मग मी उन्हाळ्यात आणून पुरून टाकतो, कारण परत शेजारी दुसऱ्यांचं रान आहे, मग त्यांची पण मका वगैरे आहे, त्याच्यामुळे मग ते मका वगैरे निघल्या म्हणले मी त्या पायपा पुरतो. म्हणलं बरं चालतंय, मग तुम्हाला पण होईल आम्हाला पण होईल, मग तो काय पाच सहा हजार खर्च होईल ते देतो म्हणलं. मग दिलं त्यांना पैसे, बाप्पू खुश. कसं त्यांचं पण आता तिकडं शेताला ऊस वगैरे ह्यावेळेस भाज्या वगैरे काय नाही टाकल्या बरं का, पण ऊस वगैरे आहे त्यांचा, मग त्यांना पण भिजवायला वगैरे लागतं ना. आणि आता कसं शेत रानाला वापसा आलेत, मग त्यांना भाजी कोथिंबीर करावं म्हणजे त्यांना कसं असं दम निघत नाही, त्यांना पहिल्यापासून सवय आहे काय नाही काय पेरत राहायची, मग ते त्यांना ते पेरायचे, त्याच्यामुळं जरा त्यांची त्याच्यासाठी पण घाई चालली आहे, तर टाका म्हणलं मग. चला लय मोठा व्हिडिओ झाला, बाय सगळ्यांना. तिकडं भांडी वाट बघतात इथं, माझी भांडी घासून घेते. घरात जरा असा राडा दिसला की मग आपल्या आपल्यालाच करमत नाही. आज जरा झाले फरशी वगैरे मळाली आहे, जरा घेते पुसून वगैरे मस्त. आज इकडचं पण नाही काय एवढं आवरलं, कपडे वगैरे घरी करून ठेवायची. चला बाय, असू द्यात. स्टोरूममधलं सगळं बाहेर काढलं होतं, तिकडं ठेवलं बॉक्स वगैरे आता संपत आले ते तेवढेच राहिले ते इथं. आपले जे एक किलोचे आणले होते हजार बॉक्स ते पूर्ण सगळे संपले, तर दोन किलोचे आणि तीन किलोचे पाच किलोचे एवढेच राहिले ते इथं. असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ काय सांगा. आणि आमच्या इकडे आज पहाट पाऊस झाला थोडासा, थोडासा म्हणण्यापेक्षा चांगला झाला की असं पाणी थोडंसं थोडंसं वाहिलं म्हणजे चांगलाच झाला. आणि दोन तीन दिवस अजून पाऊस सांगितला आहे असं बापू मला म्हणले, आज उद्या दोन दिवस पाऊस सांगितला आहे. आणि आमच्या इकडे आभाळ पण आलेलं आहे, तर पाऊस पण येऊ शकतो. त्याच्या अगोदर घेते काम उरकून. बाय सगळ्यांना. आणि कुठे कुठे पाऊस झाला सांगा. Bye bye.